धनुराशीच्या व्यक्तींनी भाग्यासाठी आदित्य हृदय स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. तसेच ज्या व्यक्तींच्या कुंडलीत सूर्यग्रह दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या तसेच सातव्या, आठव्या आणि 12व्या स्थानात आहे अशांनी आदित्य स्तोत्राचे पठण केले पाहिजे. मेष राशीच्या व्यक्तींनी शिक्षणासाठी या स्तोत्राचे नियमित पठण करावे. तसेच सुदृढ आरोग्यासाठी सिंह राशीच्या व्यक्तींनी देखील या स्तोत्राचे पठण करावे. मिथुन, तूळ आणि कुंभ राशींच्या व्यक्तींनी वैवाहिक जीवन आणि आरोग्यासाठी या स्तोत्राचा जप केला पाहिजे. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या व्यक्तींनी उच्च पद प्राप्तीसाठी या स्तोत्राचे पठण करावे. यासह वृषभ राशींच्या व्यक्तींनी संपत्तीसाठी, कन्या राशींच्या व्यक्तींनी नोकरीसाठी तर मकर राशींच्या व्यक्तींनी दीर्घायुष्यासाठी या स्तोत्राचे पठण केले पाहिजे अशी मान्यता आहे. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी तांब्याच्या पात्रात गुलाबाचे फूल ठेवून जल अर्पण करावे. सूर्यदेवाचे स्मरण करत 3 परिक्रमा घ्या. जल अर्पण करताना ते पायावर उडणार नाही ना याची विशेष खबरदारी घ्या. यासह दर रविवारी नदीच्या वाहत्या पाण्यात तांदूळ आणि गूळ प्रवाहित करा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते पिल्याने देखील लाभ मिळतो. सोबत लाल वस्त्र वापरावे. ओम घृणी सूर्याय नम व ओम आदित्याय नम या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करावा. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.